सध्या मी जो उभा आहे तो पिसार्वेपैकी सोनारवाडी फाट्याजवळ. या ठिकाणी मानवाड परिमंडल कार्यालय आहे आणि इथं तुम्ही पाहू शकताय की त्या मानवाड परिमंडल वनाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत अ, या ठिकाणी जे वन आहे ते ऑस्ट्रेलियन बाभूळचं वन आहे आणि या ऑस्ट्रेलियन बाभूळ अ, जे आहे अ, त्याची पडझड अ, दरवर्षी पावसाळ्यामध्ये होते. वाळल्यात वाळलेली जी झाडं आहेत अ, तर त्याची तोड करण्यासाठी ठेका देण्यात येतो. त्याबाबत अ, नुकताच या ठिकाणी लिलाव करण्यात आलेला आहे. महिनाभरापूर्वी लिलाव पार पडलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय की तो जो ठेका घेतलेला आहे त्या ठेकेदारानं अक्षरशः हा जो पडसाळी रस्ता आहे या पडसाळी रस्त्या रस्त्यावर बाजूपट्टीवर आणि अ, अक्षरशः निम्म्यापर्यंत तुम्ही पाहू शकताय की रस्त्याच्या निम्म्यापर्यंत अ, या ठिकाणी मोठमोठी लाकडं टाकण्यात आलेली आहे आणि त्यामुळं अ, पडसाळी अ, कडे जाणारी जी वाहनं आहेत किंवा बाजारभोगाच्या मार्गावर जी जाणारी मोठी वाहनं आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण हो या ठिकाणी होऊ लागलेला आहे. त्याचबरोबर एखादा अ, रात्री अपरात्री प्रवास करणारा एखादा प- प्रवासी जर अ, या ठिकाणावरून प्रवास करताना त्याचा अपघात सुद्धा होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. ठेके आहे ते टाकलेले आपल्याला पाहायला दिसत आहेत आणि वन विभागाचं अक्षम्य दुर्लक्ष या ठिकाणी आहे. जर एखादा अपघात झाला तर सर्वस्वी वन विभाग आणि संबंधित ठेकेदार जबाबदार राहील अशा प्रकारची भावना जांभळी खोऱ्यातील नागरिकांनी केलेली आहे. अ, हा जो आहे तो पडसाळी रस्ता आहे आणि अ, या बाजूला कोल्हापूरकडे जाणारी जी वाहतूक आहे अ, तर ती या त्याची वर्दळ वाहनांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असते आणि धोकादायकरित्या या ठिकाणी लाकडाची ओंडकी लाकूड लाकडाची ओंडकी टाकल्यामुळं अ, जीवघेणा प्रवास म्हणावा लागेल अ, इथून या परिसरातल्या नागरिकांचा सुरू आहे.